नमस्कार मित्रांनो, सुरेश अण्णा धस यांनी पंकजाताईंवरती जे काही वक्तव्य केलेलं आहे, गंभीर आरोप केलेले आहेत, ते आरोप तुम्हाला कितपत योग्य वाटतात? या आरोपामध्ये सत्य काय, असत्य काय, नक्की ते बोलले ते खरं आहे का? खरं असेल तर ते निकाल लागल्यानंतर का बोलले, अगोदर का बोलले नाहीत? यावरती ताईंनी काय रिप्लाय दिलेला आहे, काय रिटर्न उत्तर दिलेलं आहे, हे सर्व काही माझ्या आपल्या महाराष्ट्रातील आपल्या फॅन लोकांना लोकनेते मुंडे साहेबांचं नाव घ्यायलासुद्धा आदराने घेतात. इतकं लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्याविषयी आदर आहे, प्रेम आहे. त्यांची उपाधीच लोकनेते त्याच्यामुळे पडली. त्यांनी सर्व जातींना सोबत घेऊन चालले. त्यांचाच वारसा पंकजाताई चालवते. आता युती झाल्यामुळे धनुभाऊ सोबतच आहेत, बहीणभाऊ सोबतच आहेत. परंतु प्रचार सभा चालू असताना काहीच वाद झाला नाही. प्रचार सभा झाली, मतदान झालं, निकाल लागल्यानंतर सुरेश धसांनी हे वक्तव्य केलं का, अगोदर का केलं नाही? यामध्ये मुंडे समर्थकांनी बऱ्याच वेळा त्यांना कॉल केला आणि त्या कॉल रेकॉर्डिंग करूनसुद्धा व्हायरल झाल्या. तर यावर आपण सविस्तर चर्चा करू पुढील 1-2 मिनिटात. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण नोटिफिकेशन तुम्हाला येईल, व्हिडिओ बघायला सोपं जाईल. बक्कळ पसारा न मारता मेन मुद्द्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ शॉर्टकट बचत वेळेची केली जाते, त्यामुळे आपल्या चॅनलचं नावच आहे तडका फडकी. मेन मुद्द्यावरती येऊ. सुरेश धसांनी जर हे वक्तव्य केलेलं, वक्तव्य काय केलं हे तुम्हाला माहिती आहे, थोडक्यात सांगतो तुम्हाला. ताईंनी माझ्या विरोधामध्ये प्रचार केला. मतदानाच्या दिवशी फोन करून प्रीतम ताईंनी सांगितलं की शेट्टीला मतदान करा, सुरेश अण्णांना सपोर्ट करू नका, असं वक्तव्य सुरेश धसांनी निवडून आल्यानंतर संध्याकाळी प्रचार सभेमध्ये सांगितलं. हजारो लोक होते, माईकवरती त्यांनी सांगितलं. पंकजाताईंना असा विरोध करणं त्यांना सोपं जाईल का, का त्यांच्या अडचणीत वाढ होईल, हा त्यांनी विचार केला नाही. जर ताईंनी शेट्टीला सपोर्ट केला असेल, ताईंनी फोन केला असेल, तर ती रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडे? काही प्रूफ आहे का? काही सबूत आहे का? सभेमध्ये तुम्ही डायरेक्ट जर एखाद्या व्यक्तीवरती आरोप करत असाल तर आपल्याजवळ काहीतरी ठोस सबूत पाहिजे, तोही तुम्ही तिथे दाखवायला पाहिजे होता. म्हणून मुंडे समर्थकांमध्ये वातावरण गरम राहिलं नसतं. सुरेश धसांच्या या वक्तव्यामुळे वंजारी समाजामध्ये वाद निर्माण होतोय का? का तर ताईंनी सपोर्ट केला, ताईंनी प्रचार रॅली काढली, सभा घेतल्या सुरेश धसांसाठी, त्यांनाच निवडून द्या, त्यांचं वजन आहे.
<clears throat> साहेबांच्या काळापासून ज्येष्ठ नेते ते. मग वंजारी समाजाने सुद्धा सुरेश धसांना सपोर्ट केला, मतदान केलं. मग आता ताईंच्या विरोधात सुरेश धस बोलतायत. मग ज्या लोकांनी मतदान केलं त्या लोकांमध्ये आता राग निर्माण होतोय, त्यामुळे रिटर्न त्यांना कॉल गेले आणि कॉल गेल्यानंतर सुरेश धसांना जाब विचारण्यात आला की तुम्ही ताईवरती असं का बोलताय, तुम्ही इलेक्शनच्या अगोदर का बोला नाहीत? ज्या वेळेला ताईंनी तुम्हाला तुमच्या कानावर आलं की ताई असं असं बोलल्या आहेत, मग त्यावेळेला तुम्ही आक्षेप का घेतला नाही? तुम्ही निकाल लागल्यानंतर, तुम्ही निवडून आल्यानंतर आक्षेप घेताय, असं का? तर त्यावरती सुरेश धस म्हणले की माझ्याजवळ सबूत आहेत, दाखवायचं त्यावेळेला मी दाखवील, आष्टीला या तुम्हाला दाखवतो, असं सुरेश धसांनी त्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा सांगितलं. अजून ताईंनी यावरती रिप्लाय दिलेला नाही, पण मुंडे समर्थकांचं स्पष्ट मत आहे, ते मी आता तुम्हाला सांगणार आहे त्यांची बाजू. ज्या वेळेला निवडून आले, निकाल लागला, त्यावेळेला गुलाल उधळला आणि सभेमध्ये त्यांनी पंकजाताईंवरती आरोप केले. मग तुम्ही ते आरोप मतदानाच्या अगोदर डिक्लेअर करायचे, नाही तर ताईंसोबत चर्चा करा ना तुम्ही. ताई असं असं माझ्या ऐकण्यात आहे किंवा अशा अशी रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे, हे कितपत योग्य आहे, खरं आहे का, तुम्ही असं का केलं? तुम्ही अगोदर दोघांमध्ये चर्चा करा ना. तुम्ही असं डायरेक्ट समाजामध्ये असे मुद्दे मांडता ज्या व्यक्तीनं आपल्यासाठी सपोर्ट केलेला आहे, हे थोडक्यात चुकीचं आहे असं समर्थकांच्या, मुंडे समर्थकांच्या मते स्पष्ट मत येत आहे. तुम्ही निकाल लागल्यानंतर काढता, निकालाच्या अगोदर का काढलं नाही? कारण तुम्हाला वाटलं का वंजारी समाज माझ्यापासून लांब जाईल, अलिप्त होईल, मला मतदान व्हायचं नाही. तुम्ही स्वार्थासाठी तुम्ही आतापर्यंत लिकेज केलं नाही का? तुम्ही आता लिकेज करताय, तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही आता पैमानी करताय का? असं मुंडे समर्थकांचं म्हणणं येत आहे, जे की तुम्ही ऐकलेलं आहे. आता यामध्ये नेमकं सत्य काय आणि असत्य काय हे पंकजाताई यांच्याकडून आता समजेल. पंकजाताईंचं स्टेटमेंट ज्या वेळेस आता या प्रकरणावरती येईल त्यावेळेला खरं दूध का दूध पाणी का पाणी होईल. तोपर्यंत मुंडे समर्थकांमध्ये दुविधा अवस्था आहे. तर सर्वांनी शांतता राखावी, कोणीही कोणावरती आक्षेप घेऊ नये, फोन करून उगीचच अंगलट काही गोष्टी येतील असं काही करू नये. सुरेश धसांनी वक्तव्य केलं, कोणत्या पुराव्याच्या आधारे केलं, आता त्याला रिप्लाय ताई काय देतील हे जोपर्यंत आता फेस टू फेस होत नाही तोपर्यंत चित्र जनसामान्यांच्या समोर येणार नाही, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे लगेच आपल्या चॅनलसारखं तडकाफडकी पाऊल उचलू नका, शांततेने चला, ताईंच्या रिप्लायची वाट बघा, त्यावेळेला खरं खोटं काय आहे ते समजेल. सुरेश धसांचा आरोप हा छोटा नाही, नेमकं खरं खोटं काय आहे ते आपण ताईंच्या पत्रकार परिषदेमध्ये पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.